दरवर्षीप्रमाणे यंदाही रक्षाबंधनावर भद्राची छाया असणार आहे. यावर्षीही भावाला भद्रकाळ आणि शुभ मुहूर्त पाहूनच राखी बांधता येणार आहे. श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला देशभरात रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. राखी पौर्णिमेला भद्रा काळाची सर्वांनाच चिंता असते, कारण असे म्हणतात की भद्र काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. यंदा राखी पौर्णिमा तिथी एकोणीस ऑगस्ट सोमवार रोजी पहाटे तीन वाजून चार मिनिटांनी सुरू होणार आणि रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांना संपणार. आणि त्याचसोबत भद्रकाळही एकोणीस ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजून पाच मिनिटांनी सुरू होणार. या भद्रकाळात चुकूनही भावाला राखी बांधू नये, कारण असे म्हणतात की भद्रकाळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. कारण पौराणिक कथेनुसार शूर्पणखाने भद्रकाळातच आपला भाऊ रावणाला राखी बांधली होती. रावणासह त्याचे संपूर्ण कुळ नष्ट झालेले आपल्या सर्वांनाच माहीत आहे. म्हणून भद्रकाल सुरू असताना राखी बांधू नये. रक्षाबंधन या शब्दाचा संस्कृतमध्ये अर्थ संस संरक्षणाची गाठ असा होतो. बहीण तिच्या भावाच्या मनगटावर रंगीबेरंगी दोरा बांधते, ज्याला राखी म्हणतात, आणि भाऊ तिच्या रक्षणाचे वचन तिला देतो. पंचांगानुसार यंदा श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा म्हणजे नारळी पौर्णिमा सोमवार दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे. पौर्णिमा तिथी एकोणीस ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजून चार मिनिटांनी सुरू होईल आणि रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. तर उदय तिथीनुसार म्हणजे की ज्या दिवशी सूर्य उगवताना तिथी असणार तो दिवस उगव उदय तिथीनुसार पौर्णिमा तिथी मानली जाते. तर एकोणीस ऑगस्ट रोजी उदय तिथीनुसार एकोणीस ऑगस्टलाच रक्षाबंधनाचा सण साजरा केला जाईल. आता भद्रकाळाबद्दल जाणून घेऊया की पौर्णिमा तिथी सुरू होताच म्हणजे एकोणीस ऑगस्टच्या पहाटे तीन वाजून चार मिनिटांनी पौर्णिमा तिथी लागणार आणि लगेच तीन वाजून पाच मिनिटांनी भद्रकाळही लागणार आहे आणि दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत ही भद्रकाळ असणार आहे. म्हणून आता आपण राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त जाणून घेऊया. शुभ मुहूर्त ऐकण्याआधी आपण भद्रकाळ म्हणजे काय याच्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. भद्र म्हणजे मंगल आणि अभद्र म्हणजे अमंगल असे असले तरी भद्रेच्या कथेत अमंगल दडलेला आहे. धार्मिक दृष्टिकोनातून भद्रा ही सूर्यदेव आणि छाया यांची मुलगी आणि शनिदेवाची बहीण आहे. भद्रा देखील शनिदेवाप्रमाणेच शीघ्रकोपी, रागिष्ट, विघ्न संतोषी होती. बालपणापासूनच ती ऋषीमुनींच्या दैवी धार्मिक कार्यात उपासनेत विघ्न आणत असे. सूर्यदेवानी ब्रह्माकडे भद्रेच्या उपद्रवाची तक्रार केली. त्यावर ब्रह्माजींनी भद्राला समजावून सांगितले आणि विष्टीकरणात स्थान दिले. भद्रा काळात केलेले कार्य शुभ फल देत नाही. रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रा पृथ्वीवर वास करेल. भद्राच्या वेळी रक्षाबंधनाचा सण साजरा करणे शुभ ठरणार नाही शुभ ठरणार नाही अशी पौराणिक मान्यता आहे.
म्हणून आपल्याला राखी पौर्णिमेच्या दिवशी भद्रकाळ संपल्यानंतर राखी पौर्णिमेचा सण साजरी करायचा आहे आणि राखी बांधायची आहे. तर रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त जाणून घेऊया. एकोणीस ऑगस्ट सोमवार दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून रात्री नऊ वाजून सात मिनिटांपर्यंत तुम्ही तुमच्या भावाला राखी बांधू शकता. त्यातले त्यात शुभ मुहूर्त म्हणजे दुपारी एक वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून चार वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत, त्याच्यानंतर संध्याकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांपासून रात्री नऊ वाजून सात मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त असणार आहे.